अस्मिता कांबळे बदलापूर राष्ट्रवादी पक्षातील एक महत्त्वाचा चेहरा. नुकताच अस्मिता कांबळे यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला शहर अध्यक्षपदी निवड करण्यात आली. यावेळी अनेक महिला पदाधिकारी, कार्यकर्ते व मित्रपरिवाराने अस्मिता कांबळे यांच्या जनसंपर्क कार्यालयात केक कापत जल्लोष साजरा केला. यावेळी ठळक वार्ताचे प्रतिनिधी अनिकेत सोनावणे यांनी अस्मिता कांबळे यांच्याशी संवाद साधला असता पक्षाने संधी दिल्यास नक्कीच निवडणुका लढू असे आश्वासन दिले. काय म्हणालात अस्मिता कांबळे? चला तर पाहूया ठळक वार्ताचा हा खास रिपोर्ट. प्रतिनिधी राहुल साळवेसोबत अनिकेत सोनावणे, ठळक वार्ता, बदलापूर.
नमस्कार, मी अनिकेत, ठळक वार्तामध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस जर आपण पाहिलं तर घराघरात आणि मनामनात जे आहे ते आपल्याला पाहायला मिळते. बदलापूर शहरामध्ये एक महत्वाचं नाव जे आहे ते राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे पुढे येते, ते म्हणजे अस्मिताताई कांबळे. आणि नुकताच त्यांचं जर आपण पाहिलं तर शहर अध्यक्षपदी जी आहे ती निवड झाली आणि एकंदरीतच कार्यकर्ते, पदाधिकारी आणि मित्र परिवारामध्ये एक जल्लोषाचा आनंद जो आहे तो व्यक्त केला जातो. आपल्यासोबत स्वतः अस्मिताताई कांबळे असतात, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. एक मोठी जबाबदारी पक्षाने दिली, पहिली प्रतिक्रिया काय?
पहिली प्रतिक्रिया ही शॉकचीच आहे की मला एवढं मोठं पद मिळालं. खूप म्हणजे खूप महिलांची वगैरे पण इच्छा होती की अस्मिताताईंना पद मिळावं. बऱ्याच जणांनी मला बोलल्याही होत्या, पण माझ्या कामाची दखल घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं माझ्यावर जी जबाबदारी टाकली आहे, जी मला संधी दिली आहे, त्या त्या संधीचा मी नक्कीच चांगला उपयोग करेन. या महिलांना जेवढं काही माझ्याकडून चांगल्या गोष्टी होत आहेत तेवढा मी करण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे. आपल्या बदलापूरमध्ये बऱ्याचदा महिलांच्या बाबतीत खूप समस्या काढून येत आहेत, त्या समस्या तर मला सोडवायच्याच आहेत त्यांच्या, कारण याआधीही मी भरपूर वेळा असं बघितलं आहे की महिलांच्या ज्या समस्या आहेत त्यासाठी मी स्वतःहून खूप पुढाकार घेऊन त्या समस्या सोडवण्याचा खूप प्रयत्न करते आहे आणि केलाही आहे. तर यापुढेही महिलांसाठी मी कायम तत्पर असणार आहे. दुसरी गोष्ट महिला उद्योजकांसाठी सुद्धा, कारण आता आपण बघतोय की मराठी उद्योजकांसोबतच आता महिला उद्योजका सुद्धा पुढे येत आहेत की स्वतःचे बरेच त्यांचे छोटे मोठे व्यवसाय आहेत, तर त्यांच्यासाठी देखील मला प्रयत्न करायचा आहे आणि पक्षाने ही जी संधी दिली आहे तर त्या संधीचा मला नक्कीच सोनं करायचं आहे.
नक्कीच. मिनी विधानसभा म्हणून स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकांकडे पाहिलं जात आहे आणि तुमचे काही पदाधिकारी असतील किंवा तुमचे काही फॅन्स असतील किंवा तुमचे जे काही कार्यकर्ते असतील त्यांची अशी इच्छा आहे की यंदा नगरसेविकांसाठी तुम्ही उभं राहावं. काय यंदा इलेक्शनचं काही प्लॅनिंग अजून आहे का?
नुकतेच आता दोन दिवस झाले माझी नियुक्ती झालेली आहे, ही एवढी मोठी संधी दिलेली आहे पक्षानं. जर पक्षाने मला नगर नगरसेविकेसाठी किंवा आपल्या नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी जर संधी दिली तर नक्कीच मी उभं राहण्याचा प्रयत्न करण्यापेक्षा मी नक्कीच उभी राहीन, कारण कोणाला वाटत नाही की निवडणुकीला उभं राहू नये. राजकारणात आपण एवढे अग्रेसर असतो. तसंच माझ्या महिलांची एवढी इच्छा आहे की मी नगरसेविका म्हणून कार्यरत व्हावी या या प्रभागात, तर मी सगळ्यांची इच्छा आहे, जर मला पक्षाने संधी दिलीच तर नक्की त्या संधीचा संधीचा मी उपयोग
नक्कीच. अ, काही महिला आहेत, आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया घेऊया. बाकी काय सांगाल, अ, शहराध्यक्षपदी अस्मिता त्यांची निवड झाली, कशा प्रकारे आपण
खूप आनंद झाला. अस्मिता नेहमी महिलांच्या पाठीशी उभी असते. म्हणजे जेव्हाही आपण आवाज दिला की अस्मिता हजर. त्यामुळे
नगरसेविका म्हणून तुम्हाला आवडेल?
संधी मिळाली तर तिने करावं.
नक्कीच. काय सांगाल तुम्ही?
अस्मिताताई नगर महिला शहर अध्यक्ष म्हणून आलेले आहेत बदलापूर करता. बदलापूरचा विकास होईल हे तर नक्कीच माहिती आहे, पण त्या सगळ्या महिलांना नेहमी पाठीशी उभे राहतात, हा सगळ्यात मोठा आनंद आम्हाला झालेला आहे. आणि आम्हाला तरी असं वाटतं याच्या पुढे जास्त त्या महिला करतील आम्हाला.
नक्कीच. अ, एकंदरीतच पाहू शकतो की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जेव्हापासून त्यांनी जॉईन केलं तेव्हापासून असंख्य महिला ज्या आहेत त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जे आहे ते पसंती देताना पाहायला मिळत आहेत. आणि नुकतंच जे आहे तर त्यांचा शहराध्यक्षपदी जो आहे तो निवड झाल्याने कुठेतरी आता कार्यकर्त्यांमध्ये, पदाधिकाऱ्यांमध्ये एक जल्लोषाचं वातावरण जे आहे तर ते पाहायला मिळते. पक्षाने जर संधी दिली तर नक्कीच नगरसेविका पदासाठी आपण देखील इच्छुक आहोत आणि आम्ही देखील निवडून आल्यानंतर विकासाच्या दृष्टिकोनातून महिला उद्योजक असतील किंवा महिलांच्या ज्या काही समस्या असतील त्या दूर करण्याचा प्रयत्न करू, असं आश्वासन देखील या आजच्या दिवसानिमित्त दिलेलं आहे. अ, तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा आणि असंच तुम्ही कार्य करत राहा. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवेसोबत मी अनिकेत, Thalak Varta, बदलापूर.